अन्न आणि औषध प्रशासनानं प्रतिबंधित अन्नपदार्थ विक्री करणाऱ्या तेवीस जणांवर गुन्हे दाखल केले.
सोलापूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी प्रतिबंधित अन्नपदार्थांची विक्री करणाऱ्या तसंच दूषित आणि भेसळयुक्त अन्नपदार्थांचा व्यापार करणाऱ्या एक हजार दोनशे सात ठिकाणी अन्न व औषध प्रशासन विभागाच्या वतीनं छापे टाकण्यात आले. त्यामध्ये हजार किलोचे प्रतिबंधित अन्नपदार्थ तसंच भेसळयुक्त अन्नपदार्थांचा साठा जप्त करण्यात आला. यामध्ये वापरण्यात आलेली अकरा विविध प्रकारची वाहनंही जप्त करण्यात आली. तेवीस जणांवर विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले. गेल्या वर्षभरात अन्न व औषध प्रशासनाच्या वतीनं वेगवेगळ्या ठिकाणी कारवाया करण्यात आल्या. एक एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत जिल्ह्यातील विविध तीनशे एकाहत्तर ठिकाणी अन्नपदार्थांचे नमुने घेण्यात आले. त्यापैकी एकशे शहाण्णव नमुने प्रमाणित करण्यात आले, तर बारा ठिकाणी ते असुरक्षित आढळून आले. आणखी एकशे एक्केचाळीस नमुन्यांचा अहवाल प्रलंबित आहे. गेल्या वर्षभरात आठशे एक ठिकाणी अचानक तपासण्या करण्यात आल्या. यामध्ये सतरा लाख नऊ हजार नऊशे रुपयांचा दंड संबंधित परवानाधारकांना आकारण्यात आला. एकशे पंचेचाळीस जणांना नोटिसा बजावण्यात आल्या. तर प्रलंबित अन्नपदार्थांची विक्री करणाऱ्या तेवीस प्रकरणांमध्ये तेरा हजार आठशे पंचावन्न किलोंचा साठा जप्त करण्यात आला. याची किंमत साधारणपणे दोन कोटी बारा लाख पंचेचाळीस हजार चारशे शहाण्णव रुपये एवढी आहे.